हे बदकाचं अंड आहे, आपण हे अंड चेक करणार आहे. चेक कसं करायचं तुम्हाला सांगतो मी. हा बघा, आपण मोबाईलची टॉर्च लावली आणि तुम्हाला जे मोठ्या बदकाचे बघायचे असले त्याच्यातून मी जर असं जर पाणी नाही निघालं आयला मिशी काढून फिरतो मी तुमच्या पुढे. आपण कोंबडी बसवलेली आणि कोंबडीला बसवून झाली तर बघा कमीत कमी वीस ते वीस दिवसाच्या पुढे गेलेले आणि अजून काय पिले निघाले नाही तर तर आपल्याला अंडी चेक करायचे आहेत. अंडे कसे चेक करायचे तुम्हाला मी सांगतो बघा. ह्याच्या खाली अंडे आहे, अंडे एक एक घेऊन तुम्हाला मी चेक करून दाखवतो. हा, हे बदकाचं अंड आहे, आपण हे अंडे चेक करणार आहे. चेक कसं करायचं तुम्हाला सांगतो मी. हा बघा, आपण मोबाईलची टॉर्च लावलेली आहे आणि टॉर्च लावून हा हे खालचा जे भाग असतोय ह्या भागामध्ये अंड असं धरायचं या. हा बघा खाली दिसतंय अंड. भाऊ हे अंड गंध दिसायला ना आधी काय, हा का लकलं खायला लागले. वीस दिवस झाले त्याला कंप्लीट. तर हे मित्रांनो हे अंड गंध या, एक एक अंड गंध झालेले बघा. अजून तुम्हाला मी किती अंडे दाखवतो मी, ह्यातून काय पिले निघणं शक्य दिसा ना मला. अजून खाली दोन तीन अंडे आहेत, ते बी पण चेक करून बघतो मी. हो का, अजून हे बारक्या बदकाचे, ते मोठ्या बदकाचे, हे बारक्या बदकाचे हे हा, हे पण असं चेक करायचं. हे बघा हे पण अंड गंध झालेले आहे. वीस दिवस झालेत म्हणजे शंभर टक्के अंड हे पण गंध झाले, कारण की मध्ये आपण जर बॅटरी लावली आपल्याला खालून सगळं दिसतंय. हे बघा मध्ये लकलक सगळं पाणी दिसायला डुलडुल. हे बघा दिसायले तुम्हाला आधी दिसायले ना. आता हे बघू आता माझ्या हातात दुसरे एक. हे पण तसंच. हे बघा ह्याच्यामध्ये पण तसं झाले. हे बघा मध्ये हालायला लागले सगळं. हे बघा मध्ये लकलक हालायलेलं या. तर मित्रांनो हे आपले दोन्ही तिन्ही अंडे गंधे झाले. तर अजून एक अंडे हे मोठ्या मोठ्या बदकाचं, हे बारक्या बदकाचे गंधे झाले. तर मोठ्या बदकाचे तुम्हाला दाखवतो. हा हे बघा हे मोठ्या बदकाचं हे पण हे पण आहे का बघू ता. अरे दाजी ह्याचा पण घोळ झाला की हं? वीस दिवस झालेत म्हणल्यास हे पण अंड गंध झालेलंच आहे, शंभर टक्के अंड गंध येतं. आता जरी आपण गॅरंटी देतो मी, काय तुम्हाला मी गॅरंटी सांगतो दाजी, ह्याच्यातलं जर एक जरी पिलू निघालं मानताना ते गुन्हेगार देतो. हे पुरेपुरे अंडे फेल गेले. तर आता जरी तुम्ही अंडे फोडून बघितले हे काय तरी अंड्यामधून काही सारे निघणार नाही बघा या.
बघा फोडून एखादं, बघा ना फोडून.
हा दाखवतो या भाई या, तुम्हाला मी डेमो दाखवतो. तेव्हा का मित्रांनो तुम्हाला मी हे डायरेक्ट लाईव्ह अंड फोडून दाखवतो. या इकडे पटकन इथं फोडू पटापट करायचं ना. या या इकडे इथं फोडतो, इथं उकांड फोडू का? थांबा दगड घेऊ मला थांब.
बाबू
हा का तुम्हाला मी डायरेक्ट डेमो लाईव्ह दाखवतो. हे.
दिले
हा. हे.
फेकून दिला आमची खाईन ती.
हा का डायरेक्ट अंडा गंध आहे. किती दिवसाचे जागी हे?
वीस दिवसाचं.
वीस दिवस झालेत बघा. ह्याच्यामध्ये काय सध्या नाही, काही सध्या राहिले नाही, काय सध्या हवा काही काय नाही दाजी फेल गेले. तुम्हाला हे पण दाखवतो मी. हा. झालं का फेल? आहे का नाही टेक्नॉलॉजी आपल्याकडे? आणि तुम्हाला जे मोठ्या बाटल्याचे बघायचे असले त्याच्यातून मी जर असं जर पाणी नाही निघालं आयला मिशी काढून फिरतो मी तुमच्या पुढं काय. आणि तुम्हाला जर माझ्या जर बघायचे असले येऊन तर आपल्या इथं कोंबडी खाली अशी बॅटरी लावायची आणि बघायची कशी पिढी दिसते तर बघा तुम्ही येऊन.